नमस्कार, सह्याद्री धुळ्यामध्ये मी आपल्या सर्वांचे सह्याद्री लाईव्ह मुख्य संपादक Nitin Bote सहर्ष सहर्ष असे स्वागत करतो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आज आपण पाहणार आहोत, त्याचं नाव आहे चंदगड विधानसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल सात ते आठ नेते चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये लढले होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेश पाटील पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतदान घेऊन विजयी झाले होते. दोन नंबर स्थानावर भाजपचे नेते शिवाजी पाटील अपक्ष लढले होते, त्यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मतं पडली होती. तीन नंबर स्थानावर राहिलेले विनायक उर्फ आप्पी पाटील हे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढले होते, त्यांना त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर मतं पडली होती. चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार संग्राम.